नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे आठ हजार आठशे एकोणीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे सत्याऐंशी क्विंटल. किमान दर दोन हजार एकशे वीस रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे दोन हजार दोनशे क्विंटल. किमान दर एक हजार सातशे दहा रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे सात हजार नऊशे बावन्न क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे आठशे शहाण्णव क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे पंचवीस क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.